रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अर्थातच अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आज जो आपण व्हिडिओ बनवणार आहोत त्या व्हिडिओचा आपल्या टायटल आहे लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील. जीवन जगत असताना आपण लोकांचा कुठल्याही पद्धतीचा विचार करायचा नाही. जर आपल्याला आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर लोक काय म्हणतील या गोष्टीकडे बिलकुल लक्ष देऊ नका. आपल्या जीवनामध्ये जे आपण स्वप्न ठरवलेले आहे त्या स्वप्नापर्यंत जाण्यासाठी, ती कृती करण्यासाठी, ते प्रयत्न करण्यासाठी सतत कार्य करत राहा आणि कार्य केल्यानंतर जे आपण ध्येय ठरवले आहे त्या ध्येयपर्यंत तुम्ही 100% जाऊ शकतात. फक्त आपण डोक्यातला एक विचार काढून टाकायचा, लोक काय म्हणतील. लोकांना काही घेणं देणं नसते, आपण आपल्या पद्धतीनं हे जगायचं असते. लोक दोन्ही बाजूनं बोलतात, पुढेही जाऊ देत नाहीत, मागे येऊ देत नाहीत, मध्यस्थ ठेवतात. त्यामुळं हे सर्व करत असताना लोक काय म्हणतील या गोष्टीकडे बिलकुल लक्ष देऊ नका. आयुष्यामध्ये तुम्ही पुढं जा. तुम्ही जे ध्येय ठरवले, जे धोरणं ठरवलेत आणि आयुष्यामध्ये जे स्वप्न ठरवलेत तिथपर्यंत तुम्ही सहज पोहोचू शकता. फक्त लोक काय म्हणतील या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. कारण चिंतन असेल, मनन असेल, ध्यान असेल, जे क्षेत्र तुम्हाला आवडत आहे त्या क्षेत्रामध्ये काम करा. एखाद्या वेळेस आपण कुठल्या तरी समारंभाला जातो, समारंभाला गेल्यानंतर आपण पुढं जात नाही, पाठीमागे राहतो, लाजतो कोणाला तरी. कशा करता? कारण आयुष्यातला हा क्षण, हा काळ हा वाया जातो. त्यामुळं कुठलंही निर्भीडपणे बिनधास्त राहा, बिनधास्त बोला, समोर जा, लोकांसमोर संवाद साधा. 2 मिनटं त्यांना वाईट वाटेल काय, काही घेणं देणं नाही. परंतु लोक काय म्हणतील या गोष्टीचा जर आपण सतत विचार केला तर आपल्या जीवनासाठी, आपल्या करिअरसाठी, आपल्या ध्येयासाठी या गोष्टी खूप अवघड असतात. म्हणून लोक काय म्हणतील या गोष्टीकडे बिलकुल लक्ष देऊ नका. चांगले विचार, चांगले संग, चांगले ध्येय, चांगला अभ्यास हे करत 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 पुढं जा. रोज नवीन गोष्टी शिका. नवीन गोष्टी शिकत शिकत राहून एक एक पाऊल कशा पद्धतीनं आपण पुढं जातील याचाच विचार करा. नवीन संकल्पना शोधा, निसर्गात जा, आनंद घ्या, आनंद लुटा. कारण हे जीवन पुन्हा नाही, पुन्हा नाही. म्हणून या जीवनामध्ये तुम्ही एक वेळेस आलात, चांगल्या पद्धतीनं राहणे, चांगले जगणे हेच तुमच्याकरता खूप महत्त्वाचे येते. एखाद्या वेळेस तुम्हाला वाटलं की कुठली कुठली तरी गोष्ट आपल्याला करायची, एखाद्या वेळेस आपल्याला भरपूर पब्लिकमध्ये भाषण करायचे, बिनधास्त उठा, माईकसमोर जा, बोला, बोलण्याचा प्रयत्न करा. पहिल्या सुरुवातीच्या काळात तुम्ही 10 मिनटं बोलता, नंतर 20 मिनटं, 30 मिनटं, असं करत करत 1-2 तास तुम्ही सहज बोलू शकता. प्रत्येक व्यक्ती ह्या अगोदरच कोणी शिकून आलेला नसतो, हळूहळू तो तयार होत असतो. एखादा शिक्षक जर शाळेवर लागला, सुरुवातीला 8-15 दिवस अवघड जातं, नंतर नंतर रोटेशन हे झालं की बरोबर एकदा जमलं की जमत राहतं. शिकण्याची पद्धत, ऐकण्याची पद्धत, त्याची कला समजून सांगण्याची पद्धत हे विद्यार्थ्यांना सहज शिक्षक सांगू शकतात आणि एकदा एक दोन वर्ष गेली की ते एक्सपर्ट होऊन जातात. त्याचप्रमाणे आपल्याही जीवनामध्ये आपण जर कुठलं ध्येय ठरवलेलं आहे किंवा एखाद्या वेळेस आपल्याला पोशाख कुठला आवडतो, आपल्याला ड्रेसिंग कुठली आपण करू शकतो, ह्या सर्व गोष्टी करत असताना, सर्व गोष्टी पाहत असताना आपण लोकांकडे विचार करायचा नाही. आपल्याला जे वाटतंय ते करायचं, जसं राहू वाटतंय तसं राहायचं, बिंदास्त लाईफ टू एन्जॉय हे राहणं खूप गरजेचं आहे. परंतु आजकाल जर आपण पाहिलं तर लोक काय म्हणतील ह्या गोष्टीकडेच लोक सतत लक्ष देतात. ते डोक्यातून काढून टाका आणि पुढं जाऊन यशस्वी बना. जीवन खूप सुंदर आहे. सर्वात महत्त्वाचं, लोक काय म्हणतील याकडे लक्ष देऊ नका आणि तुमचं ध्येय, तुमचं सर्व गोष्टी आयुष्यामध्ये पूर्ण करा. रामकृष्ण हरी.